When star falls into the sky, and summer was alive, going to the end of time.
मित्रांनो, आपण आलो एस के मोब automobile शॉप या ठिकाणी, निलंगा या ठिकाणी. आणि सर्वप्रथम व्यवसाय अ, निवडायचा म्हणलं की लोकांना प्रश्न पडत असतो. आज मी तुम्हाला नवीन व्यवसाय दाखवणार आहे, ज्यामध्ये रेग्युलर आपले जे गाड्या बंद पडतात किंवा रिपेअर करतो, आज त्या शॉपमध्ये आलो आहे. या ठिकाणी सर्व प्रकारचे इंजिन्स ऑइल, automobile चे सर्व पार्ट्स, नट बोल्टपासून सर्व तुम्ही या शॉपमध्ये बघू शकाल. आणि इथनं रिपेअरिंग पण होतात आणि साऱ्या गोष्टी पण इथनं अ, भेटल्या जातात. ज्या ज्या पद्धतीने एल ई डी बल्ब असेल, त्यामध्ये इंजन ऑइल असेल.
For me, could I just prove history?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. बरेचसे असे व्यवसाय मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे, ज्यामध्ये बरेचसे युवकांना नवीन नवीन व्यवसायाबद्दल माहिती होईल असे मी व्हिडिओ तुमच्यासमोर सादर केले आहे. आज एक नवीन व्यवसाय असेल, जे म्हणजे मेकॅनिक इंडस्ट्रीमध्ये जे तुम्ही शिकून व्यवसाय किती आणि कसे पुढे जाऊ शकाल, आज या या व्हिडिओमध्ये सांगेल. कमी वयामध्ये व्यवसाय निवडून किंवा कमी वयामध्ये कुठल्या तरी व्यापारामध्ये पडणं किंवा कुठल्या तरी उद्योगा उद्योगामध्ये पडणं आणि येणाऱ्या काळामध्ये पाच सात सात आठ वर्षामध्ये किती स्टेबल होऊ शकतो, हे उदाहरण या व्हिडिओमध्ये सम- समजून येईल. आज आपले खास शुभम कामे हे माझे मित्र आहेत, ज्यामध्ये परिस्थिती हलाखीची असून बरेचसे युवकांना प्रश्न हा पडतो की बाबा पैसा नाही म्हणून व्यवसाय करण्यामध्ये थांबतात. पण तुम्ही पैसा नाही म्हणून पण को कुठं ना कुठं व्यवसाय किंवा व्यवसाय करण्याच्या इच्छामध्ये जर कुठं नोकरी केलात तरी तुम्हाला त्या गोष्टी माहीत होऊन जातात की येणाऱ्या काळामध्ये पाच सात आठ दहा वर्षामध्ये तुम्ही व्यवसाय उभा करू शकता किंवा तुमचं दुकान उभं करू शकता. अशीच एक गोष्ट आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे, ज्यामध्ये पाच सहा वर्षाखाली खाली अं, हा कोणाच्या कोणाच्या तरी दुकानामध्ये काम करायचा, पण आज एक दो एक दीड दोन वर्ष झालं स्वतःचं दुकान चालवतोय. सुंदर ठिकाणी सुंदर पद्धतीनं दुकान चालवत आहे, ज्यामध्ये त्याच्याशी संवाद करू. शुभम, तू कधीपासून व्यवसाय करतोस, काय नाही वगैरे?
हम्म, म्हणजे माझं स्टार्टअप दोन हजार लागलीच, म्हणजे एक वर्ष झालं मला, एक दीड वर्ष झालं.
व्यवसायाला सुरुवात करून एक वर्ष झालं.
हां, पण माझं जे हां जॉब जे आहे ना माझा, तो पहिले मी पाच वर्ष झालं केले, पाच सहा वर्ष, म्हणजे एक अं,
ह्याच्या अगोदर तू काय करायचास किंवा किती वर्ष जॉब केलास?
औराद शहाजानीला मोठं वर्कशॉप आहे, तिथं मी काम शिकलो. तिथं शिकून नंतर निलंग्यामध्ये येऊन आपलं निलंग्यामधल्या ओळखी वगैरे करून घेतल्या. नंतर म्हणजे थोडं मार्केटमध्ये बसलो व्यवस्थित आणि थोडंफार इथं पण काम केलं. नंतर मग असा निर्णय घेतला की आपण आता स्वतः आपण चालवू शकतो.
चालू शकतो.
हां.
बरेचसे युवकांना प्रश्न पडत असतो की बाबा व्यवसाय करायचा म्हणले की ते डायरेक्ट दुकानाच्या पद्धतीमध्ये काम करतात किंवा स्वतः दुकान टाकून उभं करतात, पण त्याची स्ट्रॅटेजी न वापरता तू जॉब किंवा नोकरी का केला आधी, त्याचं कारण काय?
कारण कोणताही व्यवसाय जर करायचा म्हणलं तर पहिल्यांदा त्याचा अनुभव घेतला पाहिजे. अनुभव खूप मोठा आहे आणि अनुभव घेण्याचं कारण म्हणजे काय, कोणीही असा धंदा करू शकत नाही की एक दोन वर्ष काम करून वगैरे एक मोठं एम्पायर खडू उभं करू शकत नाही कोणी पण. तसंच माझं पण आहे, मी चार पाच वर्ष काम केलं, मग नंतर मला म्हणजे थोडी मनात भीती होतीच किंवा आपण चालू शकेल नाही शकेल, थोडा विचार केला.
कॉन्फिडन्स आला आणि तो माहिती आहे.
नंतर घरच्यांनी पण फोर्स केला, म्हणजे त्यांनी पण सपोर्ट केला व्यवस्थित, मग स्टार्टअप केला आपण.
सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असते की युवकांना नोकरी करावं का व्यवसाय करावा हा ते विचारामध्ये पडत असतात. पण तू वयाच्या कितव्या वर्षी नोकरी सुरुवात केला आणि वयाच्या कितव्या वर्षी तू स्वतःचं दुकान टाकलं
बघा ना, आता माझं दोन हजार सोळापासनं मी काम करतो.
बाहेर, म्हणजे तेव्हा तुझं किती वर्ष होतं,
हां, दोन हजार सोळापासनं मी स्टार्टअप केलं, तर म्हणजे काम करण्याची सुरुवात झालेली माझी. पण म्हणजे मी झिरो होतो, त्यातलं मला कसलंच नॉलेज नव्हतं.
तेव्हा तुझं काय एज होतं?
एज दोन हजार सोळाचं म्हणजे एक अठरा सतरा अठरा वर्ष.
अठरा सतरा अठरा वर्ष, सतरा अठरा वर्षामध्ये तू सुरुवात केलास. अच्छा, आणि आता तू पंचवीसव्या सव्वीसव्या वर्षी तुझं आता स्वतःचं शॉप आहे.
आता हां, स्वतःचं शॉप आहे.
अच्छा, बरं. गोष्टी शिकायला आता तू मेकॅनिकमध्ये काय काय तू करू शकतोस, एक्सपर्टीज तुझ्या काय काय आहेत वगैरे?
बघा ना, आता ह्या मार्केटनुसार जर जर पकडलं आपण तर मी टोटल गाड्यांचं काम करू शकतो. काही असो तो, म्हणजे वायरिंग असो, इंजिन वर्क असो, नाही अदर कोणता असो, कोणतीही गाडी असो, आपण काम पूर्णपणे काम करू शकतो.
टू व्हीलरमध्ये, फोर व्हीलरमध्ये की टू व्हीलरमध्ये?
फक्त टू व्हीलरमध्ये, फोर व्हीलरमध्ये नाही.
टू व्हीलरमध्ये. अच्छा, बरं. टू व्हीलरमध्ये वायरिंग नंतर इंजन काम, क्रिटिकल कंडिशन असेल किंवा कुठलंही चे चेन सॉकेटचं काम असेल, ब्रेक लायनरचं काम असेल किंवा शॉक ऑब्झर्वरचं काम असेल, मग हे एक्सपर्ट्स व्हायला किंवा ह्या गोष्टी जाणून घ्यायला जॉबमध्ये किती वर्ष लागले तुला?
हे कसं असतं एक म्हणजे लागलीच कुणाला असं कळत नाही की बाबा आपण हा पार्ट गेला आहे किंवा नाही गेला आहे, खराब झाला आहे का, रिपेअर होऊ शकतंय नाही होऊ शकतंय, ते समजण्यासाठी ना थोडा वेळ लागतोच. पण मी असं नाही म्हणत की प्रत्येकाची मेंटॅलिटी म्हणजे मॅच्युरिटी आपली सेम असेल.
की मला म्हणजे थोडं लवकर काम शिकता आलं. आता प्रत्येकाच्या माइंडवरती डिपेंड असते.
माइंडवरती आणि कॅच कॅपेबिलिटी पाहिजे तशी शिकण्याची.
हां. हा ना.
अच्छा, अ, आता हा तू शॉप टाकलास आणि शॉप कधी ओपनिंग केलास तू आता सध्या?
हां. शॉप बघा ना, ऑक्टोंबरमध्ये ओपनिंग आहे आपली.
ऑक्टो ऑक्टोबरमध्ये.
हां.
अच्छा, बरं. अ, आता सध्या कशी गाडी रिपेअर्स करतोय, किती गाड्या दिवसाची रिपेअर करतोय, कसे काम तुझ्याकडे ते सध्या वगैरे?
आपल्याकडे रिपेअरिंगसाठी दिवसातून आपण एक सात आठ गाड्या तर इझिली काढतो.
इझिली रिपेअर करतो.
हां.
अच्छा.
हां, रिपेरिंग आणि पेंडिंग वगैरे म्हटलं तर अं, फक्त इंजिन वर्कचे पेंडिंग असतात, ते पण क्वचित, जास्ती नाही, क्वचित असतात.
अच्छा, बरं. अ, सर्वात महत्त्वाची गोष्ट, अ, युवकांसाठी तू काय अ, सांगू शकशील की बाबा व्यवसाय करायचा म्हणलं तर लोक उत्साहित होतात, पण त्या व्यवसायाला तोंड द्यायचं म्हणले की मराठी माणूस कुठं ना कुठं हरून जातो किंवा कुठं ना कुठं तो अ, मागे वळला जातो, स्वतः मागे खेचला जातो.
हम्म. हम्म.
पण तू त्यामध्ये तू काय सांगू शकशील नवयुवकांना की बाबा हा व्यवसायामध्ये उतरायचा असेल तर तुम्हाला आधी ज्ञान किंवा ज- नोकरी करणं महत्त्वाचं असेल, नंतर मग तुम्ही हे दुकान चालवू शकता. त्यामध्ये तुझं काय युवकांसाठी प्रेरणा असेल?
मला असं वाटतं की अं, प्रत्येकानेच नोकरी करावं किंवा अं, व्यवसाय करावा असं म्हणजे ते म्हणजे त्यांच्या मनावरती डिपेंड असते मेन. त्यांनी जर ठरवलं नोकरी करायचं तर नोकरी करावं, तसं काही नाही. पण अं, व्यवसायात कसं असते, थोडी रिस्क असते आणि ती घेण्याची हिंमत असली पाहिजे आपल्यात. म्हणजे आपल्याला कॅपे आपण कॅपेबल आहेत का हा धंदा करण्यासाठी, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ते पूर्णपणे एखाद्या धंद्याची अं, माहिती पूर्णपणे घेऊनच आपण धंदा धंद्यामध्ये उतरावं असं मला एक वाटतं.
अच्छा, बरं. म्हणजे पूर्ण माहिती घेऊनच तू धंद्यामध्ये उतरला पाहिजे.
हम्म.
मित्रांनो, एस के automobile हे शॉप आहे, फ्रंट ऑफ अपोजिट साईडला हे शॉप आहे निलंगा या ठिकाणी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर या ठिकाणी.
Baby, don't be sorry for me, 'cause I just prove history.